ढासळण्याची हो ढासळायची होती त्याला. त्याचनंतर पण प्रयत्न करूनही दामिनी काय त्याच्या जाळ्यात अडायला तयार नव्हती. त्यामुळे जास्त चिडचिड होऊ लागली होती त्याची. दामिनी, काय ग तू तो मूर्ख सिराज एवढं काय काय बोलून गेला त्याला काहीच प्रत्युत्तर न देता तू तिथून निघून आली. आता तो हेच समजेल की तू त्याला घाबरली आहेस. प्रणाली जी रागातच दामिनीच्या मागे आली होती ती रूममध्ये आल्या आल्या दामिनीला बोलू लागते. तू आधी शांत हो, पण किती चिडचिड करून घेते ग बाळा, एवढा राग चांगला नाही आपल्यासाठी. आज ग्राउंडमध्ये पण तू किती चिडली होतीस, तुला किती वेळा समजावलं आहे मी, काय एवढा राग येतो ग तुला? तिने विचारलं विचारलेलं राहिलं बाजूला. दामिनी तिला वेगळंच काहीतरी बोलत होती. तशी ती कपाळावर आट्या पाडून एकदा प्रियाकडे तर एकदा दामिनीकडे बघते. तू एवढी कशी ग चिल आहेस, राग येतो की नाही तुला? न राहून प्रणाली परत विचारते. राग येतो पण तो मी तुझ्यासारखा दाखवत नाही. आणि राहिला प्रश्न त्या सिराजाचा, तर त्यांनी मला चॅलेंज केलं आहे ना की नेक्स्ट गेममध्ये ते मला हरवतील. बघू कोण कोणाला हरवतंय ते. मला बोलून दाखवायला नाही, करून दाखवायला आवडतं. तर दामिनीचं उत्तर ऐकून प्रिया आणि प्रणाली दोघी पण निशब्द झाल्या होत्या. दामिनीचे विचार आणि वागणं एकदम सरळ होतं. कट कारस्थान तर हे तिला माहीतच नव्हतं. नावासारखीच निरागस आहे आणि सरळ स्वभावाची होती दामिनी. पण तिचं सगळ्यांनाच पुरून उरणार होती हे पण तेवढंच खरं होतं. तर अनिलच्या लॅपटॉप स्क्रीनवर दामिनीचा व्हिडिओ कॉल चालू होता. सगळे अगदी चिकटून बसले होते त्या लॅपटॉपला. अशाच हलक्या फुलक्या गप्पा चालू होत्या. तर जवळजवळ अर्धा तास झाला होता, पण एवढ्या वेळात दामिनी अनिलची एक झलक पण बघायला भेटली नव्हती दामिनीला. बोलत सगळ्यांशी असली तरी आता तिची नजर जमेल तेवढं घरात फिरू लागली होती. पण समोर सगळेच बसले होते, त्यामुळे तिला बाजूचं काही दिसतच नव्हतं. अधीर झालं होतं बिचारीचं मन नवऱ्याला बघायला, पण तो काय यायला तयार नव्हता. तर इथे आपण पाहूयात, रविवारचा दिवस होता. यादव घराची सकाळ अगदी प्रसन्न झाली होती. धूपदीपांचा छान सुगंध पसरला होता. सगळ्या घरात वास, मन तृप्त होऊन जात होतं सगळ्यांचं. इकडे सरपंच साहेब मात्र मस्त ब्लँकेट अंगावर घेऊन अजून पण झोपलेले होते. आठ वाजून गेले होते तरी त्याच्या डोळ्यांवरची झोप काय हटायचं नाव घेत नव्हती. पण अचानक झोपेतच तो कूस बदल बदलतो तर त्याला एक एका गाण्याचे स्वर ऐकू येतात आणि क्षणात त्या बंद डोळ्यासमोर त्याच्या पाखराच्या आठवणी फेर घालू लागतात. तिचा तो चेहरा बघून आपसूक अनिलच्या ओठांवर पण हसू पसरतं. कधी दूर दूर कधी तू समोर, मन हरवतं आज का, का हे कसे होते असे, ही आस लागे जीवा, कसा सावरू मी आवरू ग मी स्वतः, दिसे स्वप्न का हे जगता नाही मला, आभास हा आभास हा छळतो तुला छळतो मला आभास हा. तर आता इथे हे जे काही गाणं आहे ते सकाळी सकाळी त्याला आठवतं. सकाळी सकाळी नुकतंच उमलून आलेल्या गुलाबी रंगाच्या गुलाबांनी टवटवीत दिसणारा तो त्याच्या पाखराचा चेहरा, त्यावर कहर म्हणजे तिच्या ओठांवर पसरलेलं हसू. ना काजळ ना चेहऱ्यावर कसली क्रीम की पावडर, असं असलं काहीच नाही. अगदीच निरागस आणि नैसर्गिक सौंदर्य. आजकालच्या या बनावटी दुनियेत त्याचं पाखरू मात्र आज पण साधंभोळं आणि निरागस होतं. अगदी त्याला आवडतं तसं. क्षणात सारे उधाण वारे झुळण होऊन जाती, कधी दूर तू तूही कधी जवळ वाटे, पण काहीच नाही नाती. तर तिचा तो प्रसन्न चेहरा डोळ्यासमोरून ठेवूनच अनिलने त्याचे डोळे उघडले होते. थोडा वेळ तसाच अंथरुणात बसून राहतो तो. बाहेर टीव्हीवर लागलेलं गाणं मात्र स्पष्ट ऐकू येत होतं त्याला. तिचं बोलणं, हसणं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी लटका राग दाखवणं आणि त्याचे तिची स्तुती करावी म्हणून तो उठल्यावर त्याच्यासमोर जाऊन उभं राहणं आठवून पण त्याला हसू फुटतं. तिला जेवढं तो आठवत होता त्याच्या पहिल्या भेटीपासून ते ती ज्या दिवशी गेली तो दिवस, त्याने तिची कितीतरी रूपं बघितली होती आणि प्रत्येक वेळेला तो तिच्यावर स्वतःचं काळीज हरून बसला होता. तू नसताना असल्याचा हा खेळ, दिसे स्वप्न का हे जगता नाही मला, आभास हा आभास हा. दोन आठवडे झाले होते तिला जाऊन, पण तिचं अस्तित्व मात्र इथेच त्याच्याजवळ सोडून गेली होती. एवढे दिवस त्याला एकट्याला खायला उठलेली त्याची रूम रूम पण आता त्याचं रूममध्ये बसून तो जो आहे त्यांचे गोड गोड लक्ष क्षण आठवत होता. जणू त्या गोड आठवणींना उजाळा देत होता. ही फिलिंग्स पण किती भारी वाटत होती त्याला. खरंच तर होतं ती होतं ती आता त्याच्याजवळ बसून नसून पण त्याचा त्याच्या जवळच असल्यासारखी होती. खरंच हा आभास पण खूप गोड होता त्याच्यासाठी. इकडे दामिनीची अवस्था पण काही वेगळी नव्हतीच. व्हिडिओ कॉलवर बोलायचं म्हणून खुशीतच काल रात्री ती झोपून गेली होती. बिचारी सोमवारपासून या मिळत असलेल्या एका रविवारची वाट बघत असायची. फक्त त्याच्याशी बोल बोलता यावं आणि त्याला वाट बघता यावं म्हणून. रविवार असला तरी वॉर्म तर करावंच लागायचं सगळ्यांना. त्यामुळे दामिनीची सकाळी आज पण तशी लवकरच झाली होती. वॉर्मअप करून रूममध्ये आल्यावर ती पटापट तिचं आवरायला घेते. रविवार होता म्हणून आज तिने साडीच घालणं पसंत केलं होतं. नुकतीच साडी नेसून ती आरशासमोर बसून तिचं आवरत होती. पण अचानक कपाळावर टिकली लावताना तिला अनिलची आठवण झाली. आठवलं की ती रोज ती मुद्दाम टिकली थोडीशी एका साईडला लावायची आणि जेव्हा अनिल उठेल तेव्हा त्याच्यासमोर उभी राहून त्याला लहान मुलीप्रमाणे विचारायची की मी कशी दिसते, मनात माझ्या हजार शंका, तुला मी जाणू कसा रे, तू असाच आहेस तसाच नाहीस, आहेस खरा कसा रे. तर असं नव्हतं की अनिलला समजत नव्हतं की तिची ती टिकली रोजच एका बाजूला कशी लावते. पण तिच्या या छोट्या छोट्या बालिश गोष्टींचा पण अनिल समजून घ्यायचा. तिला आनंद भेटतोय ना बस, त्याच्यासाठी ही गोष्ट जास्त महत्त्वाची होती. मग भले त्याला आयुष्यभर तिच्या कपाळावरची टिकली व्यवस्थित करावी लागली तरी चालेल. हे सगळं आठवून आपसूक तिच्या चेहऱ्यावर पण हसू पसरतं. झरझर डोळ्यांसमोर त्यांचे क्षण येऊ लागतात. किती सतवत होतं तिने अनिलला, किती सतवलं होतं तिने अनिलला. एक I love you बोलायला तिने दोन वर्ष घेतली होती. त्यात पण किती तिचे नखरे आणि तिच्या त्या खोडकर खोड्या. अनिलचं भोळं पाखरू त्याला बरोबर जाळ्यात अडकवायचा. ते सगळे क्षण आठवून पण तिच्या चेहऱ्यावरचं लाजेची लाज लाली चढली होती. आज हा बदल तिला स्वतःला पण जाणवत होता. स्वतःच्या गुलाबी झालेल्या चेहऱ्याकडे बघत ती जास्तच लाजून दोन्ही हाताच्या ओंजळीत स्वतःचा चेहरा लपवून घेते. पण तिचं हे असंच उगीच हसणं, उगीच लाजणं बघून नुसत्याच रूममध्ये आलेल्या प्रियम आणि प्रणाली मात्र जोरजोरात हसायला लागतात. तरीही दामिनी मॅडम मात्र त्यांच्याच विश्वात गुंग. अनिल न दामिनी वातावरण. बघता बघता वेळ निघून गेला होता. एक वाजला तसं सगळ्यांच्या हातात त्यांचा मोबाईल देण्यात आला, जो कॅम्पसमध्ये पहिल्या दिवशीच जमा करून घेतला होता.
मोबाईल हातात भेटताच दामिनीच्या चेहऱ्यावर आनंद झळकू लागतो. क्षणाचाही विलंब न करता ती बाहेर येऊन अनिलचा नंबर डायल करते. पहिलीच रिंग गेली होती की समोरून फोन उचलला जातो आणि त्याचबरोबर तिला व्हिडिओ कॉलची रिक्वेस्ट पण येते. पण तिच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. तेच हसू कायम ठेवत ती व्हिडिओ कॉल ऑन करते आणि कानांना कानांवर सगळ्यांचा आवाज पडतो. थोड्या वेळासाठी ती शॉक होऊन जाते सगळ्यांना समोर बघून. तुम्ही सगळे एकदम एकत्र? आश्चर्यचकित होत ती बोलते. सरप्राईज वहिनी, कशी आहेस आणि कसं चालू आहे ट्रेनिंग? राहुल तिच्याकडे बघत बोलतो. सगळ्यांना चेहऱ्यावर बघू हसू बघून दामिनी पण जाम खुश होऊन जाते. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.